नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम नवीन आणि सोपी पद्धत वापरून इथे हे मस्त साबुदाणा बटाट्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. तरी देखील तुम्ही इथे बघू शकता पापड तेलामध्ये घातल्याबरोबर छान दुप्पट तिप्पट फुललेला आहे, मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे आणि पापड बघाल तर अजिबात तेलकट झालेले नाहीयेत, छान खुसखुशीत बनून तयार झालेले आहेत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे पापड बनवत असाल तरी देखील पापड बिघडणार नाही, अगदी परफेक्टच बनून तयार होतील. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी आपल्याला एखादी जाड तळाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे आणि या कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेणार आहोत त्याच वाटीने मोजून सात वाट्या इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी साबुदाण्यासाठी सात वाट्या इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल की आपल्याला साबुदाणा न शिजवता साबुदाणा बटाट्याचे पापड बनवायचे, तर मग हे पाणी उकळायला कशाला ठेवायचं, तर हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. तर बघा, कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता आपल्याला गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे मी एक वाटी इतका साबुदाणा घेतलाय. साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे मग यामध्ये असलेली धूळ कचरा निघून जाईल.
तर हे बघा, दोन ते तीन पाण्याने साबुदाणा चांगला स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घातलंय. तर बघा, सुरुवातीचं जे गढूळ किंवा दुधाळ पाणी आहे ते निघून गेलेलं आहे आणि नितळ पाणी यामध्ये शिल्लक राहिलंय. आता साबुदाणा बटाट्याचे पापड बनवायचे तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले तरी देखील चालतील. आता या बटाट्याची आपल्याला पिलरच्या मदतीने साल काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एक मी भांडं घेतलंय, त्यामध्ये पाणी घेतलंय, जेणेकरून बटाटा किसल्यानंतर बटाट्याचा किस जो आहे तो काळा पडू नये. तर आता आपण बटाटा किसून घेऊ. तर हे बघा, बटाटा आपला किसून झालाय. आता हा बटाट्याचा किस आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस चांगला धुवून घेतला की म्हणजे मग यातला जो एक्स्ट्रा स्टार्च असतो तो निघून जातो आणि पापड आपले लालसर होत नाहीत. तर बघा, बटाट्याचा किस मी चांगला स्वच्छ धुवून घेतलाय आणि यामध्ये तुम्ही बघू शकता नितळ पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजेच आपला बटाट्याचा किस आपण अगदी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, एक पातेलं किंवा एखादं भांडं घ्यायचं, त्यावरती आपल्याला ही पुरणाची चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये हा धुवून घेतलेला बटाट्याचा किस घालायचा. त्याचबरोबर धुवून घेतलेला साबुदाणा देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे.
आता साबुदाणा आणि बटाट्याचा किस आपल्याला चाळणीवरती पाच मिनिटासाठी असाच ठेवायचा आहे, जेणेकरून यामध्ये असलेलं जास्तीचं पाणी निथळून जाईल आणि हे थोडंसं मोकळं सुटसुटीत होईल. तर साबुदाणा आणि बटाट्याचा किस यातलं पाणी निथळेस तोपर्यंत बघा आपण सुरुवातीला कढईमध्ये गॅसवर जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मगच आपल्याला यामध्ये साबुदाणा आणि बटाट्याचा किस घालायचा आहे. तर या स्टेजला बघा मी गॅस बंद केलेला आहे. गॅस आपल्याला अजिबात ऑन ठेवायचा नाहीये. गॅस बंद करून मगच आपल्याला साबुदाणा आणि बटाट्याचा किस घालायचा आहे. तर आज आपण साबुदाणा न भिजवता पापड बनवतोय, त्यासाठी बघा मी फक्त साबुदाणा धुवून घेतला आणि मग या उकळत्या पाण्यामध्ये घातलेला आहे. साबुदाणा आणि बटाट्याचा किस गरम केलेल्या पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून चांगलं हलवून घ्यायचं आहे. यानंतर कढई मी गॅसवरून खाली उतरून घेतली आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हे आपल्याला कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त दोन ते तीन तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा जवळपास दोन तास मी कढईवरती झाकण ठेवलं होतं आणि त्यानंतर यावरचं झाकण काढून बघितलं तर बघा साबुदाणा आणि बटाटा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेला असल्यामुळे तो अगदी व्यवस्थित भिजलेला देखील आहे आणि गरम पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे शिजला देखील आहे. आणि हे मिश्रण देखील बघा सुरुवातीपेक्षा आता थोडंसं घट्टसर असं झालंय. याला आपल्याला पळीनेच थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे मग बटाटा आणि साबुदाणा मस्त एकजीव होतो आणि त्यामुळे साबुदाणा बटाटा वेगळा आणि पाणी वेगळं असं होत नाही. तर हे बघा छान असं हे मिश्रण आपलं बनून तयार झालेलं आहे. आता यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. याऐवजी तुम्ही रेड चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट घातलं तरी देखील चालेल. सोबतच यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातल्यानंतर याला हलवून एकदा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि जिरं खात असाल तर ते देखील यामध्ये घातलं तरी देखील काहीच हरकत नाही. हिरवी मिरचीची पेस्ट आणि मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यानंतर काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि या मिश्रणाला एक उकळी येऊ द्यायची. मिश्रणाला एक उकळी आली की फक्त घड्याळ लावून दोन मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ याला आपल्याला शिजवायचं नाहीये, तर फक्त घड्याळ लावून दोन मिनिटं आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. आणि हे मिश्रण शिजवताना याला अधूनमधून चमच्याने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण कढईच्या बुडाशी चिकटणार नाही. तर हे बघा या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता फक्त दोन मिनिटासाठी मंद ते मध्यम गॅसवरती हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नेहमी आपण साबुदाणा बटाट्याचे पापड बनवताना मिश्रण तासन तास शिजवून घेतो आणि त्यामुळे आपला गॅसही वाया जातो आणि वेळसुद्धा.
त्याचबरोबर आपण जेव्हा साबुदाणा बटाट्याचं मिश्रण शिजवून घेतो तेव्हा ते मिश्रण शिजलंय की नाही हे सुद्धा कळत नाही, त्यामुळे पापड घातल्यानंतर ते तुटू शकतात. पण या पद्धतीमध्ये पाण्याचं अचूक प्रमाण घेऊन उकळत्या पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त दोन ते तीन तासासाठी जर का साबुदाणा भिजत ठेवला आणि फक्त दोन मिनिटांसाठी साबुदाणा बटाट्याचं मिश्रण शिजवून घेतलं की नक्कीच पापड कधीच बिघडत नाहीत. तर हे बघा, दोन मिनिटांसाठी हे मिश्रण अगदी व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर साबुदाणा मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे, छान फुललेला देखील आहे आणि सुरुवातीपेक्षा हे मिश्रण बघा दोन मिनिटं शिजवल्यानंतर चांगलं घट्टसर देखील झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच याचे आपल्याला पापड घालायचे नाहीयेत, तर यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली आणि हे थोडंसं कोमट झालं की मग आपण याचे पापड घालून घेणार आहोत. आता पापड घालण्यासाठी इथे मी एक प्लास्टिक शीट अंथरलेली आहे. या प्लास्टिक शीटवरती आपल्याला पापड घालून घ्यायचे आहेत. तर याला आपल्याला तेल वगैरे अजिबात काही लावायचं नाही, कारण पापड आपण वर्षभर साठवून ठेवणार असल्यामुळे काही दिवसानंतर पापडांना थोडासा तेलाचा वास येऊ लागतो आणि पापड खायला थोडेसे कडवट लागतात. त्यामुळे प्लास्टिक शीटला तेल न लावताच आपल्याला यावरती पळीच्या मदतीने असे मध्यम आकाराचे बघा छान गोलाकार पापड घालून घ्यायचे आहेत. आज आपण नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत वापरून इथे हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. हे पापड सुकल्यानंतर सुद्धा फाटत नाहीत किंवा त्याचे तुकडे पडत नाहीत. बनवायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी हे पापड बनवत असाल तरी देखील अगदी सहज तुम्हाला ते जमतील, इतके हे बनवायला सोपे आहेत. तर हे बघा, काही मिनिटातच हे सगळे पापड मी छान असे प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. आता याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगलं सुकवून घेऊ. तर हे बघा, दोन दिवस कडक उन्हामध्ये मी पापड चांगले सुकवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पापड उन्हामध्ये सुकवून घेतल्यानंतर मस्त असे कडक झालेले आहेत. आता हे पापड आपण वर्ष ते दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये ठेवून आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. हे पापड बनवण्यासाठी आपण थेंबभरही तेलाचा वापर केलेला नसल्यामुळे पापड वर्ष दोन वर्ष आरामात टिकतात. अजिबात याला कोणत्याही प्रकारचा वास येत नाही किंवा याची चव देखील बदलत नाही. आता हे पापड आपण तळून सुद्धा बघूयात. तर त्यासाठी बघा, कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि बघा पापड कढईमध्ये घातल्याबरोबर मस्त असा फुललेला आहे, छान पांढरा शुभ्र झालेला आहे. थोडीशी वेगळी पद्धत वापरून आज आपण हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. तरी देखील तुम्ही इथे बघू शकता पापड मस्त असा फुललेला आहे, पांढरा शुभ्र झालाय आणि खायला देखील हे पापड अतिशय मस्त खमंग खुसखुशीत लागतात. तर हे बघा, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत आणि पापडांना रंग बघा काही सुरेख आलेला आहे. पापड अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. फक्त सांगितलेलं प्रमाण आणि पद्धत वापरून तुम्ही जर का हे पापड बनवले तर नक्कीच तुमचे पापड देखील बिघडणार नाहीत. तर या उन्हाळ्यामध्ये ही नवीन आणि वेगळी पद्धत वापरून तुम्ही देखील अशा पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पापड नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.